फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
लेंगरे गावच्या सुपुत्राच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आदर्श उपक्रम. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील लेंगरे गावचे सुपुत्र कृषीभूषण दादासाहेब अण्णा ठिगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने राज कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा पहिला सेवार्थी पुरस्कार एस टी महामंडळाच्या आटपाडी आगाराचे प्रमुख माननीय राहुल सुभाष देशमुख यांना, तर कृषी रत्न पुरस्कार लेंगरे येथील प्रगतशील शेतकरी माननीय आबासाहेब निवृत्ती बागल यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी दिली आहे. सेवार्थी पुरस्काराचे मानकरी माननीय राहुल सुभाष देशमुख आटपाडी तालुक्यातील देशमुखवाडीचे सुपुत्र असून सध्या ते एस टीच्या आटपाडी आगाराचे प्रमुख आहेत. त्यांनी प्रवाशांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबविले आहेत. तर कृषीरत्न पुरस्काराचे मानकरी माननीय आबासाहेब निवृत्ती बागल औषधशास्त्र विषयातील पदवीधर असून त्यांनी दुष्काळी पट्ट्यात शेतीत नवनवीन प्रयोग केले आहेत. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते, सदस्य अमृतवेल मासिकाचे संपादक धर्मेंद्र पवार, तरुण भारतचे पत्रकार सचिन भादुले, दैनिक लोकमतचे पत्रकार दिलीप मोहिते यांनी पुरस्कार्थींची निवड केली. पुरस्कार वितरण समारंभ महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत व वक्ते प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांच्या हस्ते व भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह डॉक्टर म शी सगरे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील रामकृष्णाई मंगल कार्यालयात संपन्न होणार आहे. या प्रसंगी गुरुवर्य माननीय अरुण तुकाराम पितांबरे, माननीय सुदामनाना शिंदे व सदाशिव विष्णू मोरे यांच्या विशेष सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे, असेही प्राध्यापक ठिगळे यांनी सांगितले. पाहूया कृषीभूषण दादासाहेब ठिगळे यांच्या स्मृती जागृत करणारी क्षणचित्रे.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड.